नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर आज चालू असलेले चोराडे येथे भव्य दिव्य ओपनेचस मैदान आणि मी या व्हिडिओ तुम्हाला गट क्रमांक अकरा ते पंचवीस पळून झालेत. या गट क्रमांक अकरा ते पंचवीस मध्ये नक्की कोणत्या टॉपचे नंदी आणि नवीन चेहरे गट पास झालेत ते आपण बघूया. फक्त मित्रांनो, गट क्रमांक तेराचा निकाल पेंडिंग होता, तो समजला नाही. गट क्रमांक अकरा मध्ये डमरू आणि सोन्या ही गाडी गट पास झाली, तर बारा मध्ये वादळ आणि सर्जेराव बापू पिसाळ यांचा वादळ आणि सर्जेराव ही गाडी गट पास झाली. तेराचा निकाल पेंडिंग आहे. चौदा मध्ये राजा आणि भारत ही गाडी मित्रांनो गट पास झाली. पंधरा मध्ये संभा आणि राया ही गाडी गट पास झाली. सोळा मध्ये बाजा आणि छोटा मथुर ही गाडी मित्रांनो गट पास झाली. राहुल भाईचा मथुर नाही तर दुसरा मथुर. तर सतरामध्ये रुबाब आणि माणिक ही गाडी मित्रांनो गट पास झाली. अठरामध्ये सोन्या आणि लक्ष ही गाडी गट पास झाली. तर सॉरी, एकोणीस मध्ये मित्रांनो सोन्या आणि लक्ष ही गाडी गट पास झाली. अठराचा निकाल सुद्धा पेंडिंग होता. वीस मध्ये वजीर आणि सुंदर ही गाडी मित्रांनो गट पास झाली. एकवीस मध्ये राजा आणि पिस्टन ही गाडी मित्रांनो गट पास झाली. बावीस मध्ये उंबरे आणि फंट्या ही गाडी गट पास झाली आणि चोवीस मध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावचा बादल ही गाडी मित्रांनो गट पास झाली. तर अपडेट आवडली असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला मात्र लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.